हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला गावरान पद्धतीने मोड आलेल्या मटकीची मस्त अशी झणझणीत आणि तर्रीदार उसळ तयार करून दाखवणार आहे. ही भाजी झटपट आणि पटकन अशी तयार होते. त्याआधी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे मोड आलेली मटकी घेतलेली आहे आणि ही मटकी सर्वप्रथम आपण कुकरला शिजवून घेणार आहोत. इथे तुम्ही पातेल्यात सुद्धा शिजवू शकतात, पण आपल्याला ही भाजी झटपट आणि पटकन होणारी बनवायची आहे, त्यामुळे मी इथे कुकरला लावून घेत आहे. सर्वप्रथम आपल्याला मटकी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. मटकीला जास्तीत जास्त मोड कसे आणायचे याचीही रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तिथूनही तुम्ही चेक करू शकता. आता मी मटकी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि निथळून घेतलेली आहेत. आता त्यामध्ये आपण मटकी बुडेल इतकं पाणी टाकून घेणार आहोत. त्याचबरोबर मीठ आणि हळद टाकून घेणार आहोत आणि कुकरला मीडियम गॅसवरती एक शिट्टी करून घेणार आहोत. कुकरची एक शिट्टी झाल्यानंतर कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे आणि त्यानंतर आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे कुकरमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये जिरे मोहरी टाकून घेतलेली आहे आणि जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर इथे मी त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घेतलेला आहे. इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर एक चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे. तीही आपल्याला तेलावरती कांद्याबरोबर छान फ्राय करून घ्यायची आहे, जेणेकरून लसूणचा सर्व कच्चापणा निघून जाईल. इथे कांदा छान फ्राय झालेला आहे. आता त्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचा घरचा मसाला टाकलेला आहे आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. हे सर्व मसाले आपल्याला कांद्याबरोबर छान फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी इथे बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे. इथे मी अर्धा टमाटा वापरलेला आहे, तोही आपल्याला मसाल्यामध्ये थोडा परतून घ्यायचा आहे.
त्यानंतर एक ते दोन मिनिट आपल्याला झाकण ठेवून छान तेल सुटेपर्यंत वाफवून घ्यायचं आहे. इथे आपले मसाले छान शिजलेले आहेत आणि तेलही छान सुटलेले आहेत. आता आपण ह्यामध्ये एक चमचा तयार काळा मसाला टाकून घेणार आहोत. हा मसाला कसा तयार करायचा आणि आठ दिवस कसा स्टोअर करायचा याचीही रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही चेक करू शकता. अशा पद्धतीने जर मसाला तयार करून ठेवला तर तो आपण आठ ते दहा दिवस फ्रीजमध्ये टिकवू शकतो आणि केव्हाही झटपट अशी भाजी तयार करू शकतो. आता त्यामध्ये थोडे पाणी टाकून आपण पुन्हा एकदा हे सर्व मसाले मिक्स करून घेणार आहोत आणि छान तेल सुटेपर्यंत दोन मिनिट झाकण ठेवणार आहोत. तुम्ही बघू शकता छान तेलही सुटलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये उकडलेली मटकी टाकून घेणार आहोत. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकून घेणार आहोत आणि पुन्हा एक चार ते पाच मिनिट मीडियम फ्लेमवरती छान उकळून घेणार आहोत. आता इथे आपली भाजी तयार झालेली आहे. ह्या पद्धतीने टेस्टी, तर्रीदार आणि झटपट तयार होणारी भाजी तुम्ही नक्की ट्राय करा आणि गरम गरम सर्व करा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून माझ्या सर्व रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच पोहोचेल. एका नव्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद.